Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्या प्रकारची घुसखोरी न करता हे आरक्षण त्यांनी ज्यांना द्यायचं त्यांना द्यावं, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. नाहीतर यासाठी ओबीसी आपल्या जीवाचं रान करून या सरकारला सरकारचं डोकं ठिकाणावर आणेल. हातबल आहोत, ओबीसी समाज जो आहे हातबल झालेला आहे या कालच्या वातावरणामुळे. तर ओबीसी समाज आता कुठल्याही प्रकारे माघारच घेणार नाही, मग तो कोणत्याही स्तराला जाऊ शकतो.
तर आमच्या शांततेचा अर्थ जर सरकार नामर्दपणा समजत असेल तर ते चुकीचं आहे आणि हे सरकार चुकीचं वागतंय. त्याच्यासाठी ह्या लोकांच्या मनातून स्वयंभूपणे स्वयंपूर्तीने हा झालेला आजचा प्रकार आहे. वास्तविक पाहता आम्ही त्याचं समर्थन करणार नाही, पण जर सरकारला तीच भाषा कळणार असेल तर मग आंदोलनाचा किंवा आमचा ओबीसीच्या गरीब माणसाचा नाविलाज आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आम्ही मराठी समाजाचे आमदार घरी नाही पाठवले तर आम्हाला सांगा मग.
जालन्यातल्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे या ठिकाणी ओबीसी आमरण उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. मात्र या उपोषणाच्या दरम्यान आज जे आंदोलक आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. आंदोलकांनी आज धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको केलेला आहे. त्यानंतर टायर पेटून आंदोलकांनी आपला रोष जो आहे तो व्यक्त केलेला आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही ओबीसी आंदोलक आहेत. दादा, काय सांगणार, या ठिकाणी आंदोलन जे आहे ते हिंसक जाण्याचा प्रयत्न झाला होता, काय वाटतं नेमकं सरकारबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सरकारने जे हे आरक्षण आहे, जर याच्यात घुसखोरी होता कामा नये ओबीसीच्या आरक्षणामध्ये, त्यांना जर द्यायचं सरकारला तर त्यांनी त्यांची पळवाट शोधायला पाहिजे. पण उस ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्या प्रकारची घुसखोरी न करता हे आरक्षण त्यांनी ज्यांना द्यायचं त्यांना द्यावं, पण ओ ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. नाहीतर यासाठी ओबीसी आपल्या जीवाचं रान करून या सरकारला सरकारचं डोकं ठिकाणावर आणेल आणि सर्व समाज एकजुटीने, ओबीसी जो समाज आहे तो एकत्र येऊन यासाठी जोही संघर्ष करावा लागेल त्यासाठी तो तत्पर आहे. आणि आमचं या ओबीसी आरक्षणाला पूर्णतः ठराव आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने दिलेला आहे.
आज या ठिकाणी ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
कुंभार
ओबीसी समाजाने आपला रोष जो आहे तो टायर जाळून असेल किंवा रस्ता रोको करून व्यक्त केलेला आहे, काय सांगणार?
ओबीसी समाज हा आक्रमक नाहीच, ओबीसी समाज हा संयमाने घेणारा समाज आहे. याला जर कोणी गालबोटं लावत असेल तर त्यांचा प्रश्न आहे, पण जर या समाजाच्या आरक्षणाला जर धक्का पोहोचत असेल आणि जर ओबीसीच्या या जीवन मरणाचाच प्रश्न असा समजायला पाहिजे, कारण आम्ही आज हातबल आहोत. ओबीसी समाज जो आहे हातबल झालेला आहे या कालच्या वातावरणामुळे. तर ओबीसी समाज आता कुठल्याही प्रकारे माघारच घेणार नाही, मग तो कोणत्याही स्तराला जाऊ शकतो.
बरं दादा, काय सांगणार, ओबीसींचं उपोषण सुरू आहे, ओबीसींची मागणी सरकार मान्य करत नाही असं तुमचा आरोप आहे, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच, कारण आमचं मत असं आहे की आरक्षण हे कुठल्याही वर्गाला आर्थिक उन्नतीसाठी आर्थिक उन्नतीसाठी दिलेलं नसून हे आरक्षण सामाजिक मागासलेपण घालून सगळ्या जाती जमातींना जे पददलित आहेत, जे पिढ्याना पिढ्या वर्षानुवर्ष मागास आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी घटनाकारांनी हे आरक्षण दिलेलं आहे. कुठलीही आर्थिक उन्नती करण्यासाठी आरक्षण नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.
मात्र आज या ठिकाणी ओबीसी आंदोलकांनी रास्ता रोको केलेला आहे, टायर जाळून आपला रोष व्यक्त केला आहे. नेमकं काय म्हणायचं सरकारबद्दल तुम्हाला?
सरकारबद्दल एकच म्हणायचं की जे सरकारने जी ही झोपेचं सोंग घेतलेलं आहे की दोन माणसं इथं जे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य राहिले हाके साहेब सहा दिवसापासून उपोषण करत असताना शासनाकडून त्याची दखल जर घेतल्या जात नसेल आणि आमच्या दोन माणसाच्या जीवाला जर आमच्या समोर धोका होत असेल तर कुणीही भावनिक होणार आहे. आणि भावनिक झाल्यानंतर जर आमच्या शांततेचा अर्थ जर सरकार नामर्दपणा समजत असेल तर ते चुकीचं आहे आणि हे सरकार चुकीचं वागतंय, त्याच्यासाठी हा लोकांच्या मनातून स्वयंभूपणे स्वयंपूर्तेने हा झालेला आजचा प्रकार आहे.
बरं
वास्तविक पाहता आम्ही त्याचं समर्थन करणार नाही, पण जर सरकारला तीच भाषा कळणार असेल तर मग आंदोलकांचा किंवा आमचा ओबीसीच्या गरीब माणसाचा नाविलाज आहे.
सर, काय सांगणार, ओबीसींचं आंदोलन जे आहे या ठिकाणी सुरू आहे, मात्र सरकार या ठिकाणी येत नाहीये, चर्चा करत नाहीये. laxman hake पण असा आरोप केलेला आहे की सरकार या ठिकाणी फक्त आमचं म्हणणं ऐकण्यासाठी आलं होतं, सरकार आमच्याशी चर्चा करण्यासाठी आलं नव्हतं. नेमकं सरकारची भूमिका काय आता?
सरकारची भूमिका तर दूध टुपी दिसायला लागली. म्हणजे पाहायचं मतदान ओबीसीचं घ्यायचं आणि सहकार्य मराठ्याला करायचं, असं जे काम चाललंय सरकारचं, याच्यावर ओबीसी खुश राहणार नाही. ओबीसी कोण आता लोक जे चुका झाल्या याची दुरुस्तीची काम जे आज उपोषण करताना जे आम्हाला दाखवून दिली, येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आम्ही मराठी समाजाचे आमदार घरी नाही पाठवले तर आम्हाला सांगा मग तुम्ही.
म्हणजे ज्या प्रकारे लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर चालला असेल अशी चर्चा होती, त्याच प्रकारे आता विधानसभेमध्ये पण ओबीसी फॅक्टर चालेल का?
ओबीसी हे ओबीसीलाच पाहणार आहे. शंभर टक्के ओबीसीचे आमदार, ओबीसीचे मंत्रीसुद्धा राहणार आहेत. कारण इथं आत्मावर जे होणार आहे ते जातीवरच होणार आहे. आणि जे काही शिकून दिलं आम्हाला, हा ते आंतरवालीमध्ये जे मराठी समाजाचे मंत्री आले, तिथं काही खासदार आलेत निवडून आले आले, तिथं काही जे गुलामगिरी केली त्यांनी, ते हे उपोषण सहा दिवस झाले त्यांना दिसलं नाही का? का हे ओबीसीचं म्हणून का?
ओबीसी आता सगळा एकजुटला आहे, सगळा ओबीसी एकजूट झालेला आहे आणि ओबीसीच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात विधानसभेमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ओबीसी हे ओबीसीच्याच माणसाला निवडून देईल. आता पाटील समाजाचे जे लोक आहेत याला घरी बसल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सुद्धा त्याला गावबंदी करणार आहे काही दिवसांनी.
बर सर, काय सांगणार, laxman hake यांनी आता ओबीसी समाजाला शांततेचं आवाहन केलेलं आहे, काय म्हणणार नेमकं याबद्दल?
आज या ठिकाणी ओबीसी भटक्या विमुक्त जाती ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी वाचवण्यासाठी आज या ठिकाणी आमचे दोन योद्धा आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहे. परंतु आज सहा दिवस झाले, अजूनही सरकारने कोणता निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अजिबात विरोध नाही. तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर तुम्ही द्या, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये अशी मी या ठिकाणी सरकारला विनंती करतो आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर असा निर्णय घ्यावा अशी त्यांना मी विनंती करतो.
सर, काय वाटतं, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं? आज या ठिकाणी ओबीसी समाजाने आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, या ठिकाणी रस्ता रोको झालेला आहे, टायरची जाळपोळ झाली, काय नेमकं?
सर, आमचं म्हणणं एकच आहे, आज सहा दिवस झालेत आमच्या जे आमचे हाके सर बसलेले आहेत, जे ओबीसीचं नेतृत्व करतात, त्यांच्याकडे आज एकही मंत्री आलेला नाही. आणि आज मी सांगतोय, ह्या घनसांगवीमध्ये आज आम्ही ह्या घनसांगवी तालुक्यामध्ये प्रास्ताविक आमदार आहेत जे राजेश टोपे, हे सुद्धा माझ्या माझ्या ओबीसी बांधवाकडे आलेले नाहीत. त्यांनी मतदानाच्या वेळेस रडून यांनी फुले शाहू आंबेडकरांचे तत्व आम्हाला सांगितलेत. सांगायचं म्हणजे राष्ट्रवादीचे प्रत्येक माणसं, शरद पवार असो, रोहित पवार असो किंवा राजेश टोपे असो, हे राष्ट्रवादीचे जे तुतारीवाले आहेत यांनी यांच्या शाळा आम्हाला पण माहिती आहेत. जरांगेंना बसणारे कोण, जरांगेंना यांना पाठिंबा देणारे कोण, फक्त तुतारीवाले. आम्ही आज खळखळपणे सांगू शकतो, आज माननीय इथं राजेश टोपे यांच्या आज घनसावंगी मतदारसंघामध्ये माझा ओबीसीचा बांधव हाके सर इथं बसलेले आहे. त्यांचं काम आहे इथं येऊन भेट देण्याचं, कारण की कोणताही नेता एका समाजावर निवडून येत नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
आज
येणाऱ्या काळामध्ये आम्ही ही जरूर त्यांना जागा दाखवून देऊ.
आज ओबीसी ओबीसी समाजाने आज आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, यापुढे ओबीसी समाजाची नेमकी भूमिका काय असणार आहे?
इथून पुढे इथून पुढे ओबीसीची एकच भूमिका राहणार, जिथं आमचा झेंडा दिसणार, जिथं आमचा दांडा दिसणार, जिथं आमचा माणूस दिसणार, तिथंच आमची फुलली जाणार. आता इथून पुढे आम्ही एवढंच सांगणार. आणि माझ्या ह्या सर्व ओबीसी बांधवांना माझ्या माझा ओबीसी समाज हा शेतकरी, होतकरू, कष्टकरी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालणारा माझा समाज आहे. माझा समाजातला गरीबातला गरीब विद्यार्थी हा संविधान उशाला घेऊन झोपतोय, हे पण आम्ही सांगतो. आम्ही आणि कुठं हिंसक वा वळण दिलेलं नाही.
आम्ही आणि आंदोलनाला हिंसक वळण दिलेलं नाही. माझं राज्य शासनाला सुद्धा हेच सांगणं आहे की बाबा हो, तुम्ही लवकर काय आहे ते लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण की इथं माझ्या गरीब ओबीसी बांधवांचा इथं फार मोठा नुकसान व्हायला लागलेला आहे. आणि तसंच मला एक सांगायचं आहे, माझ्या शेतकरी बांधवाचा सुद्धा फार या दोन्ही आंदोलनामुळे फार नुकसान व्हायला लागलेलं आहे. एक तर मजूर भेटाना, सांगायची एक प्रश्न, पावसाचा एक तर व्यवस्थित हे भेटाना, पाठबळ भेटाना. माझा शेतकरी सर्वात जास्त, माझा शेतकरी म्हणलं तर माझा ओबीसी समाज शेत शेती हाकलतोय, पाटीलगिरी करीत नाही माझा समाज. माझा समाज सुशिक्षित आहे, बेरोजगार पण आहे. मला शासनाला हे पण सांगायचं की बाबा ज्यावेळेस तुम्ही भरती काढतात त्यावेळेस ओपनला जास्त जागा देतात, तुम्ही ओबीसीला का जास्त सोडत नाही, एन टीला का जास्त सोडत नाही, एस टीला का जास्त सोडत नाही का? कारण की का तुम्हाला एकच समाज दिसतो का? मला राज्य शासनाला एकच विचारायचं आहे, तुम्ही एका जातीवर निवडून येतात का? माझा हाच प्रश्न राहील.
आपण या ठिकाणी पाहू शकतो आज ओबीसी समाजाने जो आहे तो आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. दादा, काय सांगणार, काय वाटतं, काय भूमिका आहे आता? दादा बोला.
माझं मुख्यमंत्री साहेबांना एकच आव्हान आहे. मुख्यमंत्री साहेब, इतके दिवस झाले इथं सहा दिवसापासून उपोषण चालू असताना मुख्यमंत्री साहेबाला हा ओबीसीचं उपोषण चालू असताना हे त्यांना कळत नाही का? तुम्ही manoj jarange पाटील साहेबाच्या उपोषणास्थळी तुम्ही दाखल झाले, तिथं तुम्ही जातात, तुम्ही लोक संपूर्ण तिथं हे करतात आणि मग ओबीसी लोकांना तुम्हाला मतदान केलं नाही का? मुख्यमंत्री साहेबांना माझं हे आव्हान आहे, मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यावी. ओबीसीला कसं धक्का लागत नाही, ओबीसीमध्ये कशी घुसखोरी होत नाही याचा आम्हाला लेखी स्वरूपामध्ये लिहून द्यावे मुख्यमंत्री साहेबांनी, हे आमचं आव्हान आहे मुख्यमंत्री साहेबांना.
एकूण आपण या ठिकाणी पाहू शकतो आज ओबीसी समाजाने जो आहे तो आक्रमक पवित्रा घेतलेलाच पाहायला मिळत आहे. जालन्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी उपोषण सुरू होऊन सहा दिवस झालेले आहेत, मात्र अद्यापपर्यंत सरकारने कुठलीही भूमिका जाहीर केलेली नाही आहे. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये रोष पाहायला मिळत आहे आणि सरकारने लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा राज्यातील ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक राह होल्या झाल्या झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या वडीगोद्री गावात आलेल्या ओबीसी बांधवांनी दिलेल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, वडीगोद्री.